एक निवडणूक झाली की दुसरी, आपल्याकडे निवडणुकांची कमतरता नाहीये आणि या नव्या नव्या निवडणुकांच्या माध्यमातून नवी नवी समीकरणं आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतात. अशाच एका निवडणुकीच्या निमित्तानं आता मोठ्या पवारांचे शिलेदार आणि फडणवीस यांच्यामध्ये चर्चा आणि भेटीगाठींचं सत्र सुरू झालंय. मोठ्या पवारांच्या ग्रीन सिग्नल नंतर पवारांच्या शिलेदाराची खुद्द मुख्यमंत्र्यांसोबत तब्बल चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळते मिळते. पण एकीकडे स्थानिकच्या निवडणुका तोंडावर असताना पवार आणि फडणवीस आत्ता एकत्र येऊन नेमके कोणत्या निवडणुकीची तयारी करतायत, लगेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्र. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालंय असं की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेतली आहे. या दोन नेत्यांमध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळते. दरम्यान या भेटीआधी वानखेडे स्टेडियमवर सुद्धा विविध नेत्यांमध्ये सुमारे तासभराची चर्चा झाल्याची माहिती होती आणि त्यानंतर आता आव्हाडांनी ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यामुळे आता या भेटीमागचा जरी अधिकृत तपशील हा समोर आलेला नसला तरी मुंबई क्रिकेट असोसिएशन अर्थात एमसीएच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीगाठी सुरू असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. येत्या बारा नोव्हेंबरला एमसीएच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पडणार आहे आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पवार आणि फडणवीसांची तयारी सुरू असल्याचं म्हटलं जात आहे. Sharad pawar हे शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता वानखेडे स्टेडियम इथं एका कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते आणि त्यावेळी Sharad pawar आणि राज्याचे मंत्री ashish shelar यांच्यामध्ये वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळाली. आता शेलारांसोबतच्या या भेटीनंतर Sharad pawar आणि सध्याचे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक, Jitendra awhad, मिलिंद नार्वेकर यांची सुद्धा एक बैठक पार पडली. साधारणपणे एक तासापेक्षा जास्त वेळ ही बैठक चालल्याचं म्हटलं जातं. गरवारे क्लब येथे ही बैठक पार पडली होती आणि या बैठकीनंतर Jitendra awhad हे शरद पवारांसोबत त्यांच्या गाडीतून निघून गेले आणि त्याच रात्री दहा वाजता आव्हाड मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला त्यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा इथं दाखल झाले. आव्हाड आणि मुख्यमंत्र्यांमध्ये यावेळी सुमारे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती समोर येते. मुंबई क्रिकेट असोसिएशन हे इतकी या असोसिएशनची जी निवडणूक आहे ती इतकी महत्त्वाची का ठरते, तर त्यासाठी पुढील काही मुद्दे जे आहेत ते लक्षात घेणं हे अत्यंत महत्त्वाचे. mca ही भारतातील सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली क्रिकेट संघटनांपैकी एक आहे, जी मुंबई क्रिकेट संघ आणि वानखेडे स्टेडियम सारख्या मैदानाचं व्यवस्थापन करते आणि या mca ची निवडणूक ही क्रिकेट प्रशासनाचं नेतृत्व ठरवणार आहे. ही निवडणूक ही स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवरील क्रिकेट धोरणांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण एमसीएचा bcci मध्ये एक मोठा वाटा असल्याचं मानलं जातं. mca ची निवडणूक दर तीन वर्षांनी पार पडते, ज्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि इतर पदांसाठी मतदान होतं.
मतदार हे एमसीएशी संलग्न क्लब, जिमखाना आणि इतर संस्थांचे प्रतिनिधी असतात. ही निवडणूक प्रक्रिया ही bcciच्या नियमांनुसार आणि लोढा समितीच्या शिफारसींनुसार पार पडते. यातील उमेदवारांना सामान्यतः राजकीय, व्यावसायिक किंवा क्रिकेटमधील प्रभावशाली व्यक्तींचा पाठिंबा असतो. एमसीएच्या या निवडणुकीमध्ये राजकीय आणि क्रिकेटमधील गटबाजी ही एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. स्थानिक नेते, माजी क्रिकेटपटू आणि उद्योगपतींचे गट हे या निवडणुकीतील उमेदवारांना पाठिंबा देत असतात. मुंबईतील क्रिकेट क्लब आणि जिमखान्यांचा त्या उमेदवारांच्या मतांवर प्रभाव सर्वाधिक असतो. काही प्रभावशाली क्लब हे मोठ्या संख्येनं इथले जे मतदार आहेत किंवा मतदान आहे ते नियंत्रित करतं. निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणि पात्रता निकष, जसं की वय मर्यादा असेल किंवा कार्यकाळ मर्यादा असेल, यासाठीचे जे काही नियम आहेत ते लोढा समितीच्या नियमांप्रमाणे पाळले जातात. काटेकोरपणे या नियमांचं पालन करण्याचा कटाक्ष असतो. आणि म्हणूनच या निवडणुकीच्या निमित्तानं पवार आणि फडणवीसांच्या नेत्यांच्या भेटीगाठी इतक्या महत्त्वाच्या का ठरतात, कारण की एमसीएच्या गेल्या निवडणुकीमध्ये ऐनवेळी Sharad pawar आणि ashish shelar यांचा गट एकत्र आला होता. त्यामुळे आता या भेटीगाठींकडे लक्ष वेधलं जात आहे. दरम्यान सध्या सुरू असलेल्या या सगळ्या चर्चा आणि बैठकांमध्ये नेमकं काय ठरतंय, येत्या mca निवडणुकांची समीकरणं कशी असणार आहेत, कोण कुणासोबत हातमिळवणी करणार आहे आणि त्याच्या अपडेट्स काय असतील, त्या सगळ्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. मात्र या नव्या निवडणुकीच्या निमित्तानं पवार आणि फडणवीस हे एकत्र येताना दिसत आहेत आणि म्हणूनच ह्या घटना लक्षवेधी ठरतायत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका आणि आवडल्यास, महत्त्वाचा वाटल्यास त्याबद्दलच्या कमेंट सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.